पंचगंगा नदीत धरणातून पाणी सोडल्यानं पाण्याबरोबर जलपर्णी मोठ्या प्रमाणात वाहून येते. त्यामुळं इचलकरंजीतील पंचगंगा नदीपात्राला एखाद्या मैदानाचं स्वरूप आलंय. दरम्यान इचलकरंजीला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेचा 540 अश्वशक्तीचा एक पंप बंद पडला होता. तर कृष्णा योजनेलाच कुरुंदवाडमध्ये गळती लागल्यानं संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय. पंचगंगा नदीची पाणी पातळी घटली की धरणातून पाणी सोडलं जातं. पाण्याच्या प्रवाहाबरोबर मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून येते. सध्या इचलकरंजीतील पंचगंगा नदीचं पात्र जलपर्णीमुळं हिरवगार बनलंय. पाणी दिसत नसून हिरव्यागार पानांचं एखादं मैदान असल्यासारखं दिसतंय. 1.5 महिन्यापूर्वी इचलकरंजी महापालिकेनं कट्टीमोळा इथं जलपर्णी अडवण्यासाठी एक तार आणि दोरी नदीपात्रात आडवी बांधली. सुरुवातीला त्या ठिकाणी जलपर्णी अडकून राहत होती. मात्र धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं नदी प्रवाही झाली असून आता त्या तार आणि दोरीवरून जलपर्णी पुढं वाहत असते. त्यामुळं नदीपात्रात बांधलेली तार आणि दोरी यांचा उपयोग राहिलेला नाही. ही जलपर्णी आता पुलापर्यंत येऊन अडकल्यानं पंचगंगा नदी म्हणजे जलपर्णीचा आगार बनलीय. या जलपर्णीमुळे नदीतील जलचरांचा जीव धोक्यात आलाय. दुसरीकडे इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या पंप हाऊसमध्ये 540 अश्वशक्तीचे 2 उपसा पंप आहेत. त्यापैकी एक उपसा पंप अचानक बंद पडला, तर त्याचवेळी इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेला कुरुंदवाडमध्ये गळती लागली आहे. त्यामुळे इचलकरंजीचा पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. एकूणच इचलकरंजीतील पंचगंगेचं अस्तित्व आणि पाणीपुरवठा हे दोन्ही मुद्दे गंभीर बनले आहेत.